एक अशा ठिकाणी आलो आहोत जिथे हजारो वर्षापूर्वीचा एक वारसा आपली कित्येक वर्षापासून लेणी का पावसाचे याचा एक मोठा पुरावा इथं असा आहे की इथे दोन शिलालेख आहेत दोन्ही शिलालेख सुस्थितीत असून ते वाचणे योग्य आहेत त्याचा आम्ही लवकर तुकल मीडियावरती करणार आहोत तर आमचा असा इथे मागील तीन महिन्यापासून स्वतःचा वावर होता आमचे बंधू गणेश केदारी आणि आमचे राकेश गायकवाड यांनी याची माहिती आमच्या आम ते आमच्या समोर आहे एम बी समोर आम्ही काम करतो त्यांनी आमची जी आतापर्यंत आम्ही अनेक लेण्यांबद्दल माहिती बाहेर काढलेली असताना जेव्हा चर्चेतून राकेश गायकवाड यांनी गणेश केदारशी चर्चा करताना कळलं कर की त्यांच्या गावात एक अशी आहे आणि त्यांनी प्रत्यक्षात वीस वर्षापूर्वी एकदा आले होते त्यानंतर त्यांनी पुन्हा इथे भेट दिली त्यांनी याचे फोटो आम्हाला पाठवले त्यांना आम्ही कन्फर्म झालं की लेणी बुद्ध लेणी आहे ही वास्तू बुद्ध विरासत किंवा वारसा दाखवताच आहे त्यानंतर आम्ही पुन्हा दोन भेटी दिल्या त्यातून आम्ही याच्यात बराच अभ्यास केल्यानंतर कळलं की ते शिलालेख धमल लिपीत अशोक स्क्रिप्ट मध्ये आहेत त्याचे चांगले वाचण्याचा प्रयत्न करून आम्ही आता तोही करतो आहोत आणि आज आज आम्ही इथे मग एक तीन महिन्याच्या प्रयत्नानंतर आम्ही जे ठरवलं होतं की ते जरी एक लेणीची पुरातत्ता खात्यात नोंद नाही आहे तर मग अशा अनेक नोंद असलेल्या लेणे आहेत महाराष्ट्रामध्ये जिथे सर्व बुद्धिजमचे सिंबॉल्स आहेत स्तूप आहेत शिल्प आहेत शिलालेख आहेत तरी देखील तिथे हिंदू किंवा इतर धर्मियांचे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण आहेत रोज तिथे नवीन नवीन ते काहीतरी उपक्रम करून अतिक्रमण स्थापित करायचा प्रयत्न करत आहेत त्याच्यावर कोणाची बंदी नाही आहे जर ती वास्तव पुरातून खाते नोंद आहे त्याच्यावर पुरातन खाते काम करत आहे तिथे त्यांना त्यांचे फॅसिलिटी पुरवत तरी देखील जर ती अवस्था दुरावस्था होत असेल तर विचार करा जरी लेणी इतक्या वर्ष अनामिक होती लोकांना माहीत म्हणजे गावच्या लोकांना माहीत होती पण त्याच्यात त्यांना काहीतरी त्यामुळे त्यांना काही विशेष वाटत नव्हतं पण मग जरी आता जर आम्ही बाहेर आणतोय आणि आम्ही आमच्या या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतोय तर नक्कीच त्याच्या आधी आम्हाला या लेणीचं जे रूप आहे हे थोडंफार बदलावं वाटलं आणि आम्ही ते जे काही बदललं आहे ते बुद्धींच्या रिलेटेडच केलं आहे तुम्ही मागे बघायला एक स्तूप आहे तुम्ही हा स्तूप पाहिलं तुम्हाला स्तूप किती वर्षापासून इथं आहे पण असं काही नाही हा स्तूप आम्ही छाती ठोकपणे सांगतो की आम्ही स्तूप आज बनवलाय आत्ता बनवलाय याच्या पाठी एक कारण आहे की आजकाल आपण जगभरात भारतभरात अनेक ठिकाणी सम्राट अशोक जयंती साजरी केली आमचाही माणस कालचा होता परंतु आम्हाला हा बनवण्यासाठी वेळ कमी पडत होता म्हणून आम्ही तो आज कार्यक्रमातला अनेक लोकांनी आता नव्याने सुरू केलेत अशोक सम्राट जयंती साजरी करण्याचा कोणी स्टेजवर आहे कोणी एरियात करत आहे कोणी हॉलवर करताय तर कोणी एका गल्लीबोळात आहे पण आमचा हा एक वेगळा हेतू होता की आम्हाला लेणीवरच साजरा करायचा आहे आणि आता इतकं छान औचित्य साधलंय आपल्यासोबत आपण बघतो की जवळजवळ पन्नास ते साठ लेणी अभ्यासक आहेत लेणी संवर्धक आहेत काही महिला आहेत आणि एकही व्यक्ती एका ठिकाणची नाही इथे अनेक ठिकाण वेगवेगळ्या ठिकाण लोक आलेले आहेत आणि हे एकाच धारणेने आले की सम्राट शिवजयंती लेणीवर साजरी व्हावी आणि ती चांगल्या पद्धतीने व्हावी आणि आमचा तो हेतू आज पूर्णपणे साध्य झालेला आहे जसं की सरांनी सांगितल्याप्रमाणे मागील तीन महिन्यापासून सर्वजण हा जो काही स्तूप आहे किंवा या लेणीचा जो काही चेहरा वगैरे आहे तो बदलण्यासाठी प्रयत्न करत होते मागील तीन महिन्यामध्ये या लेणीवरती साधारणपणे पंधरा दिवसांनी एक चक्कर होत होती लेणीचा जो परिसर आहे तो गावापासून साधारण दोन किलोमीटर अंतरावरती इथे येण्यासाठी जे रास्ता आहे तो बिकट रास्ता आहे तिथे जे काही सदस्य आले होते अगदी दोन दिवसापासून इथे स्थायिक सदस्य राहिलेले आहेत त्यांनी येताना रस्त्याची व्यवस्था पाण्याची व्यवस्था इथे पुणे पाणी नसल्यामुळे पाण्याची व्यवस्था नाही पाणी वगैरे आणून या सर्व गोष्टी बाहेरून आणून इथे हस्तूप तयार करण्यासाठी भरपूर कष्ट सर्वांनी आहे आतापर्यंत ही जी लेणी आहे ही लहानपणापासून गेली चाळीस वर्षापासून ही माझ्या जन्म झाल्यापासून बघतो मी दोन हजार तीन मध्ये मी या लेणीवरती आलो होतो परंतु त्याचा अभ्यास नसल्यामुळे या लेणीच माहिती नसल्यामुळे ही लेणी तशीच पडून होती पण ज्यावेळेस एमबीसीबीआरच्या टीममध्ये राकेशजी गायकवाड आणि त्यांच्या टीम बरोबर जेव्हा मी इथं आलो ले ते त्याच्यावर फिरायला लागलो तेव्हा लेणी काय असते लेणी संवर्धन काय असते हे झालं तेव्हा लेणीबद्दल त्यांच्या तुमच्या टीमशी मी संपर्क राहतो आणि त्या लेणीला भेट दिली आणि ते लेणी बुद्ध लेणी म्हणून त्या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे ही झालेली प्रसिद्ध लेणी खऱ्या अर्थाने मी एमबीसीबीआर टीम सर्वांचा धन्यवाद देतो की त्यांनी लेणी लिहून भेट दिली आणि चांगल्या प्रकारे स्तूप या ठिकाणी बांधलेला आहे आणि सर्वांनी कष्ट करून या स्तूपाची जपणूक करण्याचं काम या आमच्या ग्रामस्थांचं आहे आणि ते नक्की करणार आहेत आणि पुढे या ठिकाणी त्याची जतन करण्याचं खऱ्या अर्थाने संकल्प आम्ही करतो धन्यवाद